Welcome to my new vlog.
तर आता आम्ही चाललो आहोत
टिटवाळ्याला
अनुत्तराच्या बर्थडेसाठी.
बर्थडेला.
तर आता आम्ही तुम्हाला दाखवू आम्ही काय काय एक्सप्लोअर करतो तिकडे. तर आम्ही आता ओलामध्ये बसलो आहोत. तर आम्ही आता या ओला थ्रू जाणार आहे डायरेक्ट टिटवाळ्याला. चला.
आता आम्ही जंगलेच्या रस्त्याकडे आलो आहोत.
टिटवाळ्याला जाताना हा एक शॉर्टकट आहे आणि खूप छान असं हिरवळ आहे सर्व ठिकाणी. शेतीची जमीन आहे इकडे आणि छान अशी हिरवळ बघायला मिळते. खूप मस्त वातावरण आहे. बघा, ही एक नदी आहे, नदीत लागते ती. पूल बांधला या नदीवर जाण्यासाठी. काळू नदी आहे ही आणि ही पुढे जाऊन मग टिटवाळ्याला मिळते. तर आता आम्ही 5च मिनिटात पोचू टिटवाळ्यात. मागे टिटवाळा मंदिर आहे आणि आता अनुत्तराचा वाढदिवस आहे, त्यासाठी वेफर्स घ्यायला आलो. ते मार्केटला वेफर्स घेतलेत आणि आता थेट पाऊस येतोय.
हाय, happy birthday Anuttara.
काय बोलतायत? सगळेजण गेम खेळणार आहे का? ओके. आता या गेममध्ये ना एक क्वीज आहे. क्वीज जो गेस करेल ना, गेस करेल तो विनर राहील. हा, लास्टपर्यंत जो जास्त गेस करेल ना त्याला.
Just help me find the answer.
You, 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 family.
Exactly, it's papaya.
कुठला केक आहे? कुठला?
ते कसलं आहे ग अनुत्तरा? कसलं आहे? पिंक आणला. थांब बाबू, हात नको लावू, थांब.
काल करे सो आज कर, आज.
फोटो क्लिक करतो मी तुझ्या वेगळ्या वेगळ्या मोबाईल आला.
फोटो घ्या ना.
अरे फ्री में घर पोस्ट करो. अपनी प्रॉपर्टी जल्द से जल्द बेचने के लिए कॉल करें 9900199001.
फोटो काढ तू, फक्त फोटो काढ, फोटो मारत जा, क्लिक मारत जा.
अनुत्तरा, कसा आहे गुलाबजामुन?
आणि तर आज तुझी मज्जा आहे ना?
पप्पांचं लागलं गाणं.
बघ, सगळ्यांचं बघ, बरोबर करून घेते सगळं.
मेणबत्ती एवढ्या लवकर लावायची गरज नाही.
काय नेटफ्लिक्स दाखवू?
काय बाबा? हे कशाला लावलं?
अरे एवढं जास्त.
इकडे बघ अनुत्तरा.
मी.
जोरात. अजून एकदा, अजून एकदा.
क्राऊन, क्राऊन तिचा.
क्राऊन दे तिचा.
हा हात क्राऊन लावायचा.
क्राऊन सोडला तिचा, क्राऊन राहिला.
क्राऊन कसा काय राहिला?
काही याच्यावर आहे. आता बरोबर बरोबर.
खाऊ दे, खाऊ दे, फेकून द्यायचं, राहू दे, खाऊ दे.
अरे ह्याच्यानेच
हा, बस बस, चल. नाही, ह्याच्यात नाही खावा, सुरीने कापायला सांगितलं.
हे कर, बरोबर दिला त्याला.
Happy birthday Anuttara.
Say thank you.
Thank you बोलायचं सगळ्यांना.
चला.
वाव, ये क्या है? क्या क्या है यार? पट्टी समोसा. ये प्लेट भराई हो रही है यहाँ पे सब.
अनुत्तरा, अनुत्तरा.
क्राऊन फोटो काढला तिचा, व्हिडिओ काढला ना. हे कोण आहे?
आरामात, हळूहळू.
ओजस्वी, इकडे ये.
ए, कुणाला समोसा पाहिजे असेल ना अजून तर सांगा हा. त्याला नाही दिली प्लेट, ह्याला प्लेट नाही मिळाली अजून. आता फर्स्ट गेस आहे.
अगं, तुझी बहीण नाही आली? आराध्या कुठे? दुसरी.
ओजो, ओजो, ए ओजो, तिला दे ह्या बारकीला.
मॅनेजमेंट फुल पॉवरफुल आहे आमचं, मॅनेजमेंट फुल पॉवरफुल आहे.
एक कुणाला भेटलं नाही तर प्लीज सांगा.
हे बघ, क्या बात है, मॅनेजमेंट फुल पॉवरफुल आहे.
अनुत्तरा, तुला पाहिजे फ्रुटी? माझा पाहिजे? पाहिजे? थांबा.
ईमानदार गेस्ट है हमारा, ईमानदार गेस्ट. प्लेट नहीं मिली फिर भी जा रहा था गिफ्ट देके. ये इतना ईमानदार गेस्ट. घे गिफ्ट घे.
ए तुला समोसा पाहिजे? खाणार आहे? हा खाय.
आणि सुबह का ब्रेकफास्ट, सकाळचा नाश्ता.
आंबाडीची भाजी आमच्या घरी. आंबाडीची भाजी.
अरे, ये क्या हो रहा है? हे बघ काय चाललंय.
हे बघा, हे मोठी मुलं पण छोटी बनतायत. सगळे फुगे त्या अनुत्तराचे बिचारीचे सगळे फोडून टाकले. बघा, ह्या चौघांनी मिळून एका मिनिटाच्या आत ही पूर्ण जवळजवळ 200 फुग्यांची कमान होती, ती कमान तोडून टाकली तिची फटाफट फोडून. बघते अनुत्तरा आमची काय चाललंय नाही, कारण तिला भीती वाटते फुगे फुटायच्या आवाजाची, म्हणून ती लांबून मस्तपैकी हे काय करते त्यांची करामत बघते.
एवढा कचरा पोरांनी केला आहे, किती कचरा.
हा बघा, किती कचरा केलाय. बाप रे बाप.
झाडू मारायला फक्त एकच बाई उपस्थित आहे.
आहेस क्लीनर.
चवळीचा टप चवळी झाली गोड गोड, जिभेला आला गोड गोड, जिभेचा होट फुटे ना, घरचा पाहुणा उठे ना. ए हात काढ. दीदी आउट झाली परत.
अटक मटक चवळी चटक चवळी झाली गोड गोड, जिभेला आला फोड, जिभेचा फोड फुटेना, घरचा पाहुणा उठेना. अरे, आम्ही तर आऊट झाली. आता हात ठेवा.
Good morning everyone.
हाय.
तर आम्ही चाललो आहे आता क्लब हाऊसमध्ये. टिटवाळ्यातलं क्लब हाऊस म्हणजे एक अट्रॅक्शनचा पार्ट आहे यांचा सगळ्यांचा.
जाम भारी, त्याच्यामध्ये विविध स्पोर्ट्स.
आणि खूप ॲक्टिव्हिटीज सेंटर्स आहेत तिथे, सर्व आहे. दाखवतो तुम्हाला काय काय आहे तिकडे. आता मज्जा करायला चालले ते लोक. स्विमिंग करणार आहे का?
नाही, कपडे नाही.
कॉस्ट्युम नाही आणले?
क्लोथ्स नाही.
ओ my God, कॉस्ट्युमच नाही आणले. ही जिम आहे क्लब हाऊसमधली आणि ही मेल जिम आहे. खूप मोठी मेल जिम आहे ना, तेवढीच मोठी फिमेल जिम पण आहे. हे बघा, सेम सेम आहे फिमेल जिम, एकदम प्रॉपर आहे. कंटिन्यू स्टाफ लोक काम करत राहतात, त्यामुळे इकडे हायजीन मेंटेन राहते. हे बघा, डान्स क्लासेस चालू आहेत. डान्स क्लासेस बघा. हे तुम्हाला सोसायटीतून बाहेर कुठे जायची गरजच नाही आहे. Everything is in one roof, you can do whatever. हा बॅडमिंटनचा कोर्ट आहे आणि बॅडमिंटनला मोस्टली सॅटर्डे आणि संडे खूप रश असते. सगळेजण येऊन इकडे मनसोक्त बॅडमिंटनचा आस्वाद घेतात. खूप छान आहे म्हणजे मुलांना. हा लायब्ररी एरिया आहे पूर्ण. मुलं शांतपणे अभ्यास करतात. बघा किती मुलं अभ्यास करतात शांततेने, म्हणजे प्रॉपरली एकदम वेल मेंटेन्ड आहे तुम्हाला. हा बघा, हा स्विमिंगचा एरिया वरून असा दिसतो. हा आणि हा पूर्ण मागचा पट्टा आहे. इकडे एक रिव्हर आहे, मागून एक रिव्हर जाते, काळू रिव्हर. फुल टू ओव्हरफ्लो आहे. आता बघितली वरून 16 फ्लोअरवर ना, फुल टू ओव्हरफ्लो आहे. आणि गायज, हे बघा, हा स्नूकर स्पोर्ट्स, ठीक आहे, पोकर गेम्स. इथे कॅरम बोर्ड्स आणि पूर्ण AC आहे, AC air conditioner आहे, फुल एअर कंडिशनर आहे. बघा, इथे टेबल टेनिसचा कोर्ट आहे आणि इथे कॅरम बोर्ड. स्पेशियस आहे, फुल स्पेशियस. जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला सगळे बोर्ड्स वगैरे सगळे खाली मिळणार.
मस्त पाऊस पडतोय बाहेर. इथून टिटवाळा मंदिर जस्ट 10 मिनटं वॉकिंग डिस्टन्सवर आहे. टिटवाळ्याचं one of the best temple आणि जागरूक देवस्थान इथून 10 मिनटाच्या वॉकवर आहे. इकडे मिनी थिएटर आहे आणि अराउंड 100+ सिटिंग कॅपॅसिटी आहे. मोस्टली सॅटर्डे आणि संडेला इथे मूवीज लागतात आणि मूवीज चांगले चांगले मूवीज पण इकडे फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला त्या क्लब मेंबरशिपच्या मार्फत बघायला मिळतात. So that's good. Music रूममध्ये काय आहे माहीत आहे, सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत मोठमोठे, म्हणजे गिटार आहे, प्लस तुमचं पियानो आहे, सध्या बंद आहे, ड्रम सेट आहे, परत सगळे तुमचे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत जे तुम्ही घरी अफोर्ड करू शकत नाही कॉस्टली, ते तुम्ही इकडे येऊन त्याचा आस्वाद घेऊ शकता. असेल आणि तुम्हाला शांततेची गरज असेल, मेडिटेशनची, तर तुम्ही या शांत हॉलमध्ये, एअर कंडिशन आहे, सेंट्रलाइज AC आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, फॅन वगैरेची गरज नाही. मस्तपैकी शांतपणे मेडिटेशन करून, थेरपी करून तुमचा. मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा टिटवाळ्याचा क्लब हाऊस आणि कसा आहे इकडच्या सगळ्या वस्तू, परिसर आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि
काल अनुत्तराचा वाढदिवस साजरा झाला, तर आपण आता बघूया अनुत्तराला काय काय गिफ्ट भेटलेत. अनुत्तरा, तू गिफ्ट अनबॉक्स करणार?
हा, चलो, फर्स्ट हा ओपन कर बघू.
तर पहिला गिफ्ट हा.
करा.
पहिलं पहिलं गिफ्ट आलेलं आहे, त्याच्यावर नावच नाही आहे.
आधी नाव वाच. सबस्क्रायबरने पाठवलं वाटतं.
अनबॉक्सिंग करू.
सबस्क्रायबरने पाठवले तिच्या.
कोण अनुत्तरा?
दुसरं गिफ्ट आलेलं आहे कबीर कडून, ते आपण आता अनबॉक्सिंग करून पाहू. अनुत्तरा, अनबॉक्सिंग कर.
डॉक्टर.
Very nice, thank you Kabir. कबीरला thank you. हा दुसरा गिफ्ट आलेला आहे. हे तिसरं गिफ्ट आलेलं आहे जे अनुत्तराचे मामा आहेत.
त्यांनी पाठवलं.
सचिन मामा त्यांच्याकडून आलेला आहे. आता पाहायचं का? चलो.
सचिन मामाकडून आलाय.
आता हे पाचवं गिफ्ट आलेलं आहे अस्मिता अक्षय खर्डीलकर यांच्याकडून. अनुत्तरा, अनबॉक्सिंग करायचं? व्हेरी गुड, करा.
पियानो.
वा, अनुत्तराला पियानो आलेला आहे. Thank you मावशी बोल. आता हे सहावं गिफ्ट आलेलं आहे श्रुती यांच्याकडून. अनुत्तरा, पाहायचं का? चला.
वाव, अनुत्तरासाठी
ABCD.
Thank you बोल अनुत्तरा, thank you बोल अनुत्तरा.
आता हे सात.
Thank you बोल, thank you बोल, thank you दीदी. आता हे स्वरांश कडून आलेला आहे गिफ्ट अनुत्तराला. अनुत्तराला किती छान छान गिफ्ट आलेत ना अनुत्तरा? बॉक्स आणि क्यूट वॉटर बॉटल. हा हा फोड ना तुझंच आहे.
तिचा का
ए, पिगी बँक आलेली आहे अनुत्तराला. पिगी बँक आलेली आहे, त्यात पैसे टाकायचे, मग डॉगी आतमध्ये घेणार. Thank you बोला.
अजून एक सबस्क्रायबरने गिफ्ट पाठवलं. किती मिस्ट्री सबस्क्रायबर्स आहे तिचे?
अगं बायानू, थांब थांब थांब. वाव, अनुत्तरा किती क्यूट गिफ्ट आलंय. अनुत्तरा, thank you बोल बेटा.
आता हे अंश.
आता हे दुसरं लास्ट आहे ना? आता हे आलेलं आहे अंश कडून. Thank you बोला, thank you बोला.
हा ड्रेस, हा क्यूट असा ड्रेस आलाय.
हे दिलेलं आहे अनुत्तराच्या आतूने.
Thank you.
Thank you आतू बोला.
माझ्या मैत्रिणीने दिलेली आहे.
आणि हा
आता इल्ली त्या
अनुत्तराला ड्रेस आलेला आहे. Thank you बोला.
मी थ्री बोलेला, 3. 1, 2, 3, start. Archit, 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 winner is Archit. का माहिती आहे काय? हे चिटर आहेत, हे दोघा जण चिटर आहेत. नंतर पाऊसच नाही आहे. कोण आहे अम्ब्रेलाच्या खाली?
छान छान.
सो फायनली इव्हेंटचा एंड चालू आहे आणि थर्ड बर्थडे सेलिब्रेट करून आम्ही आता चाललो आहोत कुठे? कामोठ्याला. कुठे?
नाही नाही नाही, मी नाही जाणार.
तू नाही जाणार?
मी नाही जाणार.
तू आमच्यासोबत नाही जाणार आहे, तू इथेच राहणार आहे. सो आम्ही कामोठ्याला चाललो आहे. Bye bye.
मी नाही जाणार.
Once again happy birthday, God bless you. उद्या स्कूलला जा. Bye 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 bye. हो, वेटिंग फॉर ओला. अनुत्तरा बाय.
बाय.
बाय बेटा.
बाय.
स्कूलला जा हा. हा, मस्ती करू नको हा. मम्मीला त्रास देऊ नको हा. ताईला त्रास नको देऊ. देणार का? असंच आवडतं तुला? हा, मला पप्पी दे एक गोड. कामोठ्याला कधी येणार? येणार ना? गावी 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 गणपतीला, गणपतीला गावी.
गणपतीला.
हा चला बाय.
बाय.
चलो bye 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 bye.
मला एक गोड किती दे.
मंडळी, तुम्हाला हा व्लॉग कसा आवडला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
कुठे गेलं तर आणायलाच पाहिजे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय.
आता ओला बुक केली आहे, ही आली ओला. सगळेजण आपापल्या मार्गी लागलेत बॅगा घेऊन. चिल्लर पिल्लर मोठीच गाडी केली आहे. 7-8 माणसं मावतील अशी. हे आमची मुलं एक्साइट आहेत आता घरी जायला, थकली आहेत सकाळपासून. मजा मस्ती दंगल चालू होती. एका घरात 4 मुलं, 4 नाही, 1 2 3 4 5, 5 मुलं, 5.
बाय कधी त्याचा पण 4 वाजता सांगायचं बापाशी जाऊन हाडू.
चला बसून घ्या, बसून घ्या.
तिकडून जातोय ताई.
तुम्ही हा चेक करूया. ते तिकडून जातो.
चला तुम्ही नाही.